आता मी बनवणार आहे शिंगोळे. तर शिंगोळे बनवण्यासाठी मी ज्वारीचं पीठ घेतलंय, गव्हाचं पीठ घेतलंय, दोन्ही निम्म निम्म घेतलंय, ठेसा आणि लसण कुटून घेतलंय, मीठ, कोथिंबीर आणि हळद. तर आता हे पीठ आपण मळून घेऊया. त्यामध्ये ठेसा ठेसा टाकलाय हिरव्या मिरचीचा, कोथिंबीर, मीठ आणि दोन चमचे, एक चमचा हळद, आणखीन थोडी टाकू. तर आता हे मळून घेते पीठ मी. पीठ मळून झालंय. तर आता आपण फोडणी तयार करून घेऊया. तेल, मोहरी एक चमचा, जिरं एक चमचा, पाणी टाकूया. दोन ग्लास पाणी टाकूया, आणखीन एक ग्लास टाकते. आता हे झाकून ठेवूया आणि आता आपण शिंगोळे बनवून बनवायला घेऊया.
आता हे शिंगोळे आपण उकळी आलेल्या पाण्यामध्ये सोडूया एक एक करून. थोडं ह्या पिठाचं पाणी कालवून टाकूया शिंगोळ्यामध्ये, म्हणजे घट्टसरपणा येते. मीठ टाकायचं होतं पण टाकलं आधीच. चवीनुसार मीठ टाका. अशा प्रकारे आपले शिंगोळे तयार आहे. हे बघा.